सिडको वाळूज महानगर एक मधील म्हाडा कॉलनी जवळील भारतनगर येथे एका तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा राहत्या घरात संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना दिनांक पंचवीस जून रोजी सायंकाळी घडली. आज पोलीस अधिकारी यांनी पाहणी केली. अनुष्का पांडुरंग पदमाने वय तेरा वर्ष राहणार भारतनगर तिसगाव, जिल्हा chhatrapatisambhajinagar असे मयत मुलीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनुष्काला तिचे वडील पांडुरंग यांनी बेशुद्धावस्थेत दिनांक पंचवीस जून रोजी सायंकाळी सात वाजेदरम्यान दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. परंतु मृत्यू कशाने झाला हे कळू शकले नाही. पुढील अहवाल आल्यानंतर मृत्यू कशाने झाला हे स्पष्ट होईल. घटनेची माहिती मिळताच छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्यासह वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, प्रवीण पाथरकर, कामटे, अंमलदार यशवंत गोबाडे, हनुमंत ठोके, बाळासाहेब आंधळे घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहे.